नमस्कार, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता दिवाबत्तीचा वेळ झालाय आणि आता दिवाबत्ती केली मी आताच. आणि बरेच दिवस झाले आमच्या घरामध्ये मम्मीने चहा घेतला नव्हता, कारण मी जे आयुर्वेदिक काढा पितो, चहा वगैरे बाहेरचं काही खायचं नाही, तर मी चहा बिलकुल बंद केला. तर सगळ्यात जास्त म्हातारा म्हणजे घरामध्ये मीच आहे, मला जास्त चहा लागतो आणि मम्मीला एक लागतो, तर कंट्रोल होत नाही, जरी कंट्रोल केलाय तर बऱ्याच दिवसानंतर मी चहा केलाय. एक तर करत नव्हतो, कारण मम्मी बोलली मला चहा पाहिजे म्हणजे पाहिजे. मी बोललो नाही करणार, कारण माझा काढा इतका भयानक कडू आहे की लिंबाचा पाला परवडला पण तो काढा नाही, इतका कडू लागतो. त्यामुळं असं काहीतरी गोड खाण्याची इच्छा होती माझी किंवा तिखट खाण्याची इच्छा होती, कारण एकदम कडू तोंड होतं. तर मम्मी मध्येच बोलते की मला चहा पाहिजे, तर मी बोललो मी नाही बनवणार, मी पण थोडासा घेणार म्हणून बनवलाय.
ए ए, नाही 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 घ्यायचा, नाही घ्यायचा, नाही घ्यायचा.
तर थोडूसा घेणार मी, एकदम लय नाही बनवला, ते पण प्युअर दूध टाकला त्यात, नो पाणी, आणि अद्रक जास्त टाकलंय म्हणजे कसं घशाला एकदम चांगलं वाटलं पाहिजे, एकदम फ्रेश.
नाही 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 घ्यायचं. नाही नाही. एक तर तुझ्यामुळं मला पण
आणि कोरी चहा मला लय आवडते, पण कोरी चहा पण नाही घ्यायची. आणि आता मला वाटते आठवडे दोन आठवडे झाले मी चहाला हात नाही लावलाय. कोरी चहा मध्ये मध्ये प्यायचो, पण आता मम्मीला पण चहा बंद करून टाकलाय, तर काही विषयच नाही.
आणि मला पण देत नाही. हं? म्हणजे तुला नाही तर मला पण नाही.
आणि पहिली गोष्ट चहा प्यायलाच नाही पाहिजे, हे तुम्हाला पण चांगलं माहिती आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की चहा पिल्याने दादा काय होतो, कारण तुम्ही बोलता की दादा सांगतो चहा प्यायचा नाही आणि स्वतःच पितो, पण कधीतरी घेतो, दररोज नाही. आता बनवलाय चहा लय दिवसात ना, आणि ते पण थोडा डॉक्टर बोलली तसे कधीतरी पिला तर चालेल आहे ना.
हा, डॉक्टर बोलले कधीतरी.
आयला गरम गरम पिण्यात माझी होती, गार झाला, मस्त बनवला होता चहा मी आज.
चहा पाहिजे बोलू.
हा, या चहा प्यायला खरं तर हा वेळ गावाला चहा प्यायचा नाही तर जेवणाचा आहे.
जेवण.
इकडे सिटीतले लोक चहा पितात, काही करतात, आता असू द्या. त्यांनी इकडचं राहणीमान वेगळं आहे, आपलं वेगळं आहे गावाकडचं, कारण गावाकडे ते म्हणजे गाव ते गाव नॅचरल. मला खरं तर इकडच्या पेक्षा गावाला आवडतं, पण मम्मी आपली इकडं येऊन सेटल झाले, कष्ट केलेत, तर कसं जिथं आपण बोलतात ना येतो त्या भूमीवरतीच आपण काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे मम्मीची इच्छा आहे की इकडं आपलं काय झालं पाहिजे, आणि म्हणून त्याचे कष्ट राब राब रात्रंदिवस चालू आहेत, तिच्या पोरांना बघव नाही.
शहाण्या, तुझ्यामुळेच राहते इथं, नाही तर काय राहायची गरज नाही मला.
माझ्या आजारपणामध्ये म्हणजे माझ्या आजारपणामध्ये खूप कष्ट केले त्यांनी. काय हरकत नाही, आपण thank you बोलू शकतो, किंवा आपले एक उपकार झाले ना आता की बाबा मरेपर्यंत भेटणार नाही, आपल्या आईने आपल्यासाठी लय केला, बरोबर आहे का नाही? आपण पण काहीतरी आपल्या आईसाठी करू का नाही?
चहा प्यायला वेगळीच मजा आहे, पण काय पण बोला.
तू नाही काय केलं ना तरी चालेल बाबा, पण माझी एक इच्छा होती की गावाला हॉस्पिटल जवळ नाही, कोणती सु सुविधा नाही, तर नितीनची तर हा हाल नको व्हायला, काही त्रास नको व्हायला, म्हणून इथं राहत होतो आपण, कळलं?
बघा एकदम थोडा चहा घेतला होता, दोनच घोटाचा पिऊन मोकळा झाला.
की हा चहा पित नाही तर मला पण देत नाही, आणि मला पण म्हणतो की मी प्यायचं नाही तर तू प्यायचं नाही.
तरी गरमीमध्ये मी चहा पिलो का, एनर्जी यायला पाहिजे.
हम्म चहा आणि एनर्जी येते का चहा?
का माहितीये का, लिंबू सरबत घ्यायला नाही सांगितलं, दुपारी काय थंड वगैरे काय घ्यायला नाही सांगितलं.
म्हणजे आंबट काही खायचं नाही आणि थंड पण नाही खायचं, थंड
चहा पिलो तरी चालेल पण थंड नो. एक वेळ थोडा चहा चालेल पण थंड नको.
कधीतरी चहा, रोज रोज नाही.
मला पण व्हिडिओ बनवला होता, गुढीपाडव्याचं नव्हतं बनवलं.
नाही बनवला
हा मग तेच पुरणपोळी वगैरे काहीतरी करा करावं म्हणजे बरीच इच्छा होती, वडील पण बोलले होते, पण आता काय करू नाही शकत.
पण
अशा निधन घटना होत राहतात आणि त्या काळजाला लागतात. आणि ती जी घटना आहे ती आमच्यातच झाली, जरी दुसऱ्याची झाली तरी आम्हाला वाईटच वाटतं. जसं आमची मम्मीला आणि दुसऱ्यांना काय झालं तरी तिला बघत नाही, बाई असं झालं तसं झालं, टेन्शन घेत असते.
नाही म्हणजे आपण ज्या माणसाला ओळखतो किंवा आपल्या नात्यातले कुणी जवळचं आणि काही असं त्यांच्याबद्दल कळालं माझी तब्येत बिघडते, कारण मला ते सहनच होत नाही. ते आता विचार केला तरी खूप वाईट वाटतं. लय आवाज येतो ना बाहेर. तर आता नितीनने काय केलंय, खिडकी लावून घेतली. बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई व्हिडिओमध्ये खूप आवाज येतो, खूप आवाज येतो. तर आता बघा मुलांना सुट्ट्या लागल्या, मुलं पार्किंगमध्ये खेळता येतो, त्याच्यामुळे खूप आवाज येतो. आणि जेव्हा शाळा चालू असते तेव्हा दिवसभर जरा थोडं शांत असतं, सकाळ संध्याकाळ आवाज असतो. पण आता शाळेला सुट्ट्या लागल्या, आता आता इथून पुढे जास्त आवाज येणार. आणि खिडकी बंद केली की गरम एवढं होतंय, फॅन लावला आणि खिडक्या जरी बंद असल्या तरी घुसमटल्यासारखं होतं. खिडक्या उघड्या ठेवल्या आणि फॅन लावला तर मग मी काही काम करत असले, कटिंग करत असले, स्टिचिंग करत असले तर हवेने ते उडतं, त्याच्यामुळे फॅन पण लावता येत नाही. आणि एवढी गरमी वाढली की विचारायलाच नको, कारण गावाला तरी झाडाखाली बसता येतं, कुठं अंगणात बसता येतं, पण शहर ठिकाणी बापरे. आणि झालंय असं की आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये राहतो समोर ह्या साईडला पण बिल्डिंग आहे, ह्या साईडला पण बिल्डिंग आहे, आणि ही बिल्डिंग आहे ती मध्येच आहे. तिकडच्या बिल्डिंग मधला आवाज इथे येतो आणि इकडच्या बिल्डिंग मधला आवाज इकडे येतो, किंवा आमच्या बिल्डिंग मधला आवाज तिकडे जातो, तर त्याच्यामुळे तुम्हाला जास्त आवाज येतो. आणि बऱ्याच ताईंनी असं कमेंट केलं होतं की ताई खूप व्हिडिओमध्ये आवाज येतो आजूबाजूचा, तर समजून घ्या. आता आपण शहरला राहतो किंवा बिल्डिंगमध्ये राहतो तर तो आवाज खणकतो, किंवा आपण दुसऱ्याला जाऊन सांगू नाही शकत की मला व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्ही शांत राहा. एका ताईने मला कमेंट केली होती की तुम्ही ताई काय वापरा, स्पीकर वापरा, है ना. तर ह्या मोबाईलला ते काय लावता येत नाही, माईक माईक
कॉडपिन जी कॉडपिन असते ना, ती कॉडपिन कनेक्शन नाही त्याला, कारण त्याला ब्लूटूथ सिस्टम आहे. आणि त्यासाठी आपल्याला खर्च लय पडेल, दोन ते तीन अडीच हजार रुपये आपले जातील.
हा, आणि आमच्याकडे तसा माईक नाहीये.
तेव्हा तो माईक घ्यायला लागली तर लावायला लागेल, कॉलर माईक बोलतात त्याला.
तर हा हम्म तर आपल्याला जेव्हा चांगला यूज वगैरे यायला लागतील किंवा तुम्ही जर सपोर्ट केला तर मी तो माईक घेऊ शकते, आहे का नाही?
सपोर्ट करो फिर सब कुछ लेंगे. पंधरा हजार तरी यूज आपल्याला यायला पाहिजे, चौदा पंधरा हजार आपले जे आता ठराविक आहेत तेच बघतात. चांगला आपला चॅनल चालला पाहिजे, चांगला चॅनल चालला, सबस्क्राईब आपले वाढले व्यवस्थित, तुम्ही व्हिडिओ बघायला लागले तर शंभर टक्के मम्मीला बाहेर घेऊन जाईल, जिथं मम्मी गेले ना तिथं घेऊन जाईल. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या सपोर्टने तुम्हाला जी मशीन पाहिजे ती मशीन दाखवता येईल की ही कुठली मशीन घ्यायची ती कुठली. भले आमच्या इथं कुठलाही गाव असू दे, कानाकोपऱ्यात प्रत्येक दुकानात जाऊन मी तुमच्यासाठी काही करायला तयार आहे. फक्त तुम्ही मला सपोर्ट द्या. शंभर टक्के एकशे एक व्हिडिओ बनवणार फक्त तुमच्यासाठी.
म्हणजे दाखवण्यासारखं खूप आहे, जायला पण काही प्रॉब्लेम नाही, पण कसं माहितीये का आपल्याकडे माईक नाही आणि बाहेर बाजारामध्ये गेल्यानंतर आवाज खूप असतो, व्हिडिओमध्ये आवाज खूप येतो किंवा आजूबाजूचे बोललेला आवाज येतो आणि मग आपण जे समोरच्या सोबत बोलतो ते आपल्याला काहीच व्हिडिओमध्ये ऐकायलाच येत नाही. असं आपण बऱ्याच वेळा ट्राय केलं ना. आम्ही ज्यावेळेस पनवेलला गेलो मशीनच्या दुकानामध्ये भरपूर भरपूर ताईच्या कमेंट येतात मशीन बद्दल, शिलाई मशीन बद्दल.
हम्म.
मला व्हिडिओ पण बनवायचा त्याच्यावर, पण काय होतं की दिवसा जर आपण गेलो व्हिडिओ बनवायसाठी तर आजूबाजूचा आवाज आहे, त्याच्यामुळे त्या दुकानातला आवाज काही येतच नाही बोललेला आणि आपल्याकडं माईक वगैरे नाही. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी रात्री जाऊ शकत नाही, कारण संध्याकाळी पाण्याचा टायमिंग असतो, स्वयंपाकाचा टायमिंग असतो, कस्टमर आपले रात्री येतात, येणार जाणार, कारण दिवसभर इकडे सगळे जॉबला जातात, तर येणारे जाणारे सगळे संध्याकाळी येतात, तर असं असतं. आणि अजून काही बरेच आपले असतात प्रॉब्लेम, काही आपण कंटिन्यू सगळं काम सोडून फिरू नाही शकत. पण जर चांगल्या युज यायला लागल्या, चांगलं हे झालं, आपण माईक वगैरे घेऊ शकलो, आपल्याला चांगला सपोर्ट मिळाला, आपला चॅनल चांगला ग्रोथ झाला, तर मग आपण नक्कीच करू ते. आणि नितीन मला म्हणला की मम्मी आपण शंभर टक्के करू, म्हणजे तुमच्यापर्यंत जे तुम्हाला माहिती पाहिजे ती माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो व्हिडिओच्या द्वारा. तर असंच सपोर्ट करा. आणि गुढीपाडव्याच्या मी अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये शुभेच्छा दिल्या होत्या ऍडव्हान्समध्ये, आणि गुढीपाडव्याचा व्हिडिओ आम्ही काही बनवला नाही. तुम्ही म्हणता की ताई गुढीपाडव्याचा व्हिडिओ का नाही आला, किंवा तुम्ही काही दाखवलंच नाही आम्हाला, किंवा शुभेच्छा पण नाही दिल्या. तर झालं असं की तर माझ्या नंदाच्या घरामध्ये अशी एक वाईट दुःखद घटना घडली तर की ऍक्सिडेंट झाला, खूप भयानक झाला, मला माहीतच नाही आठ दिवस. आणि नंतर मला नवव्या दिवशी समजलं आणि नेमकं पाडव्याच्या दिवशी दहावा होता, मला दहाव्याला पण जाता नाही आलं, काहीतरी ऍडजस्ट करता आलं असतं जर आधी मला कळालं असतं तर. आणि काय होतं की जे माझे सासरच्या इकडचे येतं त्यांनी मला कोणी कॉल करून सांगितलं नाही आणि माझ्या माहेरी पण माहिती नाही, नाही तर माझ्या भावाला माहिती झालं की माझा भाऊ लगेच मला कॉल करतो. पण जेव्हा मला माझ्या नंदाच्या जावाच्या मुलांनी कॉल केला तर तेव्हा मला समजलं आणि तेव्हा खूप लेट झालं होतं, म्हणजे मी रात्री एकटी कशी जाणार, खूप लांब प्रवास होता, त्याच्यामुळे मला जाता नाही आलं आणि त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओ वगैरे काही शूट नाही केला, कारण खूप वाईट घटना झाली. आणि असं काही झालं की माझी तब्येतच बिघडते, कारण मी पण भरपूर हॉस्पिटल फिरले, भरपूर काय काय बघितलेलं आहे, खूप लाईफमध्ये प्रसंग बघितले किंवा आजूबाजूच्या घडलेल्या घटना आहेत त्या डोळ्याने बघितल्यात. आणि तेव्हा काय होतं किंवा एखाद्या घरामध्ये एखादं दुःख किंवा दुःखद घटना घडते तेव्हा काय होतं, त्या माणसावर काय बिततं किंवा त्या फॅमिलीवर काय बिततं ना, ते सगळं मला माहिती आहे. तर खूप वाईट झालं आणि खरंच म्हणजे सांगण्यासारखंच नाही. झोपूनच होते, मला काही सुचतच नव्हतं. नको थांब.
तर आता मला सांगताना पण मला असं जीभ माझे हे होते, कारण एवढी वाईट घटना घडली. त्याच्यानंतर मला ते कळाल्यावर ना डायरेक्ट माझी तब्येतच बिघडली. तर मी म्हणजे असं विचारच नव्हता ते व्हिडिओचं वगैरे काय ते डोक्यात आलंच नाही, कारण माझं मनच लागत नव्हतं कशामध्ये, लक्षच लागत नव्हतं. कारण एक तर मला जाता पण नाही आलं, जर आधी मला माहिती असतं तर मला जाता आलं असतं. तर वाईट वाटलं खूप. आणि नितीनची पण औषधं वगैरे चालू आहेत, तर त्याच्यामुळं मग नितीनला पण सगळे पथ्य पाणी आहेत, जे आंबट खायचं नाही किंवा बाहेरचं खायचं नाही, तर ते पण आहे. म्हणजे असं सगळ्याच गोष्टी आपल्या घरात कोणी नाही पण हे करायला. आणि तुम्हाला माहिती आहे टेलर कामाचं जर आता एखाद्याचे लग्नाचे किंवा एखादा सण असला तर आपण सणाचे ब्लाऊज घेतलेले असते तर, आणि ऐन वेळेला एवढे ब्लाऊज आता द्यायचे तर, आणि जर माहीत झाले अशी गोष्ट तर ते मला माझा आडनाव विहीर झाली, काय करावं मला सुचत नव्हतं. तर आता काय करणार. आणि व्हिडिओ जर बघत असतील किंवा जेव्हा चुकून आमच्या घरातले व्हिडिओ बघतील तर त्यांना पण हेच सांगन की मला माफ करा, येता नाही आलं, कारण खरंच जायला पाहिजे होतं पण मला माहीत नसल्यामुळे मला जाता नाही आलं. तर समजून घ्या, कारण काही काय होतं की ज्यांना माहिती नसतं मला फोन आलता का नाही, मला माहिती झालं का नाही, कोणी कळवलं का नाही, पण काही जणांचा गैरसमज होतो की हा ही आली नाही असं म्हणजे होतं. पण जेव्हा जेव्हा मला समजतं तेव्हा मी जातेच. आणि बऱ्याच ताई कमेंटमध्ये मला विचारतात की ताई तुम्ही सारखं गावाला जाता, सारखं गावाला जाता, तर असं काही ना काही कारणं असतात जाण्याची, त्याच्यामुळे सारखं जायला लागतं. आणि जवळ नाहीये जाणं येणं, खूप लांब आहे, लांबचा प्रवास आहे, दोन दिवस जातात त्याच्यामध्ये जाण्यात येण्यात, तर त्याच्यामुळे व्हिडिओ पण येत नाही तर समजून घ्या. आणि आता मग हे ब्लाऊज ते मला द्यायचंय. तर नितीनने खिडकी बंद केली आहे, व्हिडिओ चालू आहे म्हणून, आणि खूप गरम ते हे बघा पूर्ण भिजले मी. तर खिडकी उघड बाबा आता, कारण आवाज येतो ना म्हणून.
तर खिडकी मी आता उघडी ठेवली. तर आता मी आलो इथं किचनमध्ये आणि भांड्यांचा आता विषय कसा आहे, मी दररोजचे चार पाच भांडे जे असतात ते आता दररोजच्या दररोज घासून घेतो, त्यामुळे आता काही ढीग लागत नाही. आणि आता नाश्ता करतो मी. मम्मी आता नंतर काही थोड्या वेळच्यानी जेवण बनवल, जे बनवल ते बनवल. तर खिचडी भाते दुपारी बनवला होता, आता गरम करून खातो आणि थोडंसं खालून जाऊन राऊंड मारून येतो. तर व्हिडिओ इथं स्टॉप करून भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तर चला बाय बाय.